अकोले तालुक्यात अवैध दारू विक्री आता शिगेला पोहोचली आहे. 18 एप्रिल रोजी आमदार डॉक्टर किरण लहामटे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राज्य दारूबंदीचे कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तसेच पोलीस आणि उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांच्या समवेत अकोले येथे बैठक झाली. 4-5 दिवसात अवैध दारू विक्री बंद करू असं पोलीस आणि उत्पादन शुल्क प्रशासनानं आश्वासन दिलं. मात्र बुधवारी अकोले तालुक्यातील कोतुळजवळ पिंपळगाव खांड येथे नागरिकांनी मोर्चा काढत अवैध दारू अड्ड्यावर हल्ला चढवत त्या ठिकाणी 150 लिटर हातभट्टीची दारू आणि जवळपास 50 इतक्या देशी दारूच्या अवैध विक्रीच्या बाटल्या उद्ध्वस्त केल्या. खरोखर अधिकाऱ्यांनी ही गोष्ट अगोदर करायला पाहिजे होती की अकोले तालुक्यात आमदार खासदारांनी निर्देश देऊन देखील त्यांच्या नाकावर टिचून अवैध दारू विक्री सुरू आहे काय, असा नागरिक या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहे.
थांबा, कशाचे ड्रम आहे? कशाचे ड्रम आहे? काय सांगा ना तुम्ही. तुम्ही किती तुम्हाला माहित नाही का? हा, पण कशाचे? दारूचे आहे ना? हा, तुमचेच आहे ना? तुमचेच आहे ना ड्रम? हा, कुठून तयार करते, कशाच तयार करते दारू ही? युरियाची, मग सुपर फॉस्फेट का? तुम्हाला कोणी आणून देत देतो ना एक माणूस आणून? तो माणूस कोण येतो गाडीवर, तो स्कूटीवाला, काय नाव आहे त्याचं?
तुमचं काय आता असेल, तुम्ही आणलंय ना मग बाहेर.
हा.
मग तुम्हाला सांगितलं.
दारू तुमची आहे ना? बर, आता ही कायचीच का?
नाही, बंद करणार.
कधी बसून?
आजपासून बंद.
नक्की?
हा.
आणि परत दिसल्यावर?
परत दिसलो मग बोलायचं.
नक्की?
माझी बंद केली त्याची ती बंद.
या सगळी बंद, सगळी बंद, सगळी बंद. या बाटल्या बिटल्या फोडून टाकल्या तिथं. आता तुमची बंद करायची आहे. हा, तो कोण येतो त्याचं नाव सांगा ना.
नाही, ते नाही आता.
नाही, नाही, सांगा ना.
माझं ऐका, ते माल येणार नाही. हा बंद केला.
पिंपळगाव खांड दारू बंद पिंपळगाव खांड अवैध दारू बंद
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे या दारू विकणाऱ्याचं करायचं काय?
ए, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
सोनवणे, ए, सोनवणे. हो सरपंच, या इकडे.
नाही, फोड.
सदर हा अवैध दारू धंदा हा अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळणारा दारू धंदा आहे. हा दारू ही कशापासून बनिते दादा बाबा, कशापासून बनिते?
मी काय घरी पण
नऊ सागर आहे का? युरिया आहे का?
थांबा, थांबा. घरी नाही बनवती मग कोण बनवतो ही?
आम्ही स्वतः बनवतो.
हा, मग कशी बनवत्या?
काय ते गुळाची राहते काय?
फक्त गुळाच्या एवढी नशा चढवते का लोकांना?
गुळांना साखर राहते, काय राहते?
नाही, अजून हिर्या बिर्या काय?
मिरच्या मिरच्या.
मिरच्या.
मिरच्या मिरच्या काला टाकतो.
हा, अजून एवढीच तुम्हीच बनवत्या का?
कोण आणून देतो?
नाही ना, तो माणूस येतो ना पांघरीचा कुठला?
तो बंद केला.
काय नाव आहे? हा, सावळेरा मध्ये येतोय ना, रात्री आला होता. म्या इकडे येताना पाहिलं ना.
आता करू नका,
आता करू नका. चला चला. अयोध्या दारू धंदे हे बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अरे या दारू विकणाऱ्याचं करायचं काय?
उचका गोदडी, ही गोदडी उचका, ही गोदडी उचका सरपंच. उचका ती, ओपन करा. रोड कुठे? रोड नाही.
रोडवर नाही.
उभा.
हा, फोड. हा, फुटले पाहिजे. हा, फोडा फोडा. त्यांना काय विचारायची?
फोडा ना. फोडा फोडा.
फोडा सगळं.
फोडा फोडा.
फोडा सगळ्या फोडा, एक नको ठेवू.
ते वतून द्या ना.
वतून दे, फोड, शेल फोड, शेल फोड, वत. हा, नाही नाही.
ते गोडाऊन पहा ना कुठे सोन्या.
नाही फुटायचे, एवढं हे सोपं आहे.
वतून द्या ना, वतून.
घरी या.
हा, घरी.